माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भारतीय जनता पक्षानं काल राम सातपुते यांना संधी दिली असून सातपुते सोलापूरच्या माळशिरसचे आमदार आहेत. सातपुतेंना उमेदवारी जाहीर होताच महाविकास आघाडीतर्फे काँग्रेसच्या उमेदवार आणि आमदार प्रणिती शिंदे यांनी ट्विटरवर एक पत्र पोस्ट करत लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये त्यांचं स्वागत केलं. शिंदेंनी सातपुतेंना टोलाही लगावला. solapur हे कायम बहुभाषिक, बहुधार्मिक, सर्वधर्म समभाव मानणारं शहर आणि जिल्हा असून इथे सर्वांना आपली मतं मांडण्याची मुभा मिळते, मग तो इथला असो किंवा बाहेरचा. सोलापूरची लेक म्हणून मी तुमचं सोलापुरात स्वागत करते, अशा शब्दात प्रणिती शिंदे यांनी सातपुते यांना चिमटा काढला. सातपुते मूळचे बीडचे आहेत, त्यामुळे ते बाहेरचे असल्याचं दाखवून देण्याचा प्रयत्न शिंदेंनी केला आहे. त्यांच्या पत्राला सातपुतेंनी पत्रातूनच उत्तर दिलं आहे. त्यामुळे दोन उमेदवारांमध्ये लेटरवॉर सुरू झाला आहे. आमदार राम सातपुते यांनी मी 2019 पासून solapur जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतोय. मी आमदार झाल्यापासून ते आजतोवर मी माझ्या मतदारसंघातील जनतेच्या आणि त्यायोगे solapur जिल्ह्यातील जनतेच्या सेवेत माझ्या परीनं प्रामाणिकपणे होईल तेवढी विकास कामे करण्याचा प्रयत्न केला आहे. अशा शब्दांमध्ये आपण 2019 पासून सोलापूरचे असल्याचं सातपुतेंनी स्पष्ट केलं आहे. पत्राच्या शेवटच्या परिच्छेदात सातपुतेंनी स्वतःच्या अतिशय सामान्य कौटुंबिक पार्श्वभूमीकडेही लक्ष वेधलं आहे. ही लढत सामान्य कार्यकर्त्याविरुद्ध माजी मुख्यमंत्र्यांची कन्या अशी असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केला असून राजकारणाची कुठलीही पार्श्वभूमी नसलेल्या एक ऊसतोड कामगाराच्या कुटुंबात जन्मलेल्या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यांवर भारतीय जनता पार्टीने जो विश्वास दाखवलाय त्याला सोलापुरांचा सर्वांगीण विकास करून सार्थ ठरवण्याचे नक्कीच प्रयत्न करीन, असं सातपुतेंनी त्यांच्या पत्रात अखेरीस म्हटलं आहे. आमदार प्रणिती शिंदेंच्या पत्राला सातपुतेंनी पत्रातूनच उत्तर दिले असून त्यामुळे दोन उमेदवारांमध्ये लेटरवॉर सुरू झाल्याचं समोर येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.